जाणता राजा महानाट्याचा नागपूर जिल्ह्यातील समस्त नागरिकांनी लाभ घ्यावा. तेरा, चौदा व पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी यशवंत स्टेडियम येथे होणाऱ्या शिवछत्रपतीच्या जीवन पटावरील महानाट्याचा आनंद घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी केले आहे.
सगळ्यांना नमस्कार. आपल्या सगळ्यांना सांगताना अत्यंत आनंद होतो की Government of Maharashtra Cultural Department आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या तेरा, चौदा, पंधराला महानाट्य जाणता राजा या नाटकाचं शुभारंभ होणार आहे आणि येत्या तेरा, चौदा, पंधराला तीन दिवस संध्याकाळी साडेपाच ते साडेनऊपर्यंत हा शो यशवंत स्टेडियम इथे आपल्याला सगळ्यांना दाखवण्यात येणार आहे. याचं शुभारंभ तेरा तारखेला आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि कल्चरल मिनिस्टर सर यांच्या हस्ते यशवंत स्टेडियमला होणार आहे. तरी सगळ्या तयारी याच्या सगळ्या तयारी district administration, municipal corporation, police यांच्या सगळ्यांच्या टीम्सवरून सगळ्या तयारी पूर्ण झालेल्या आहे. पासेसचं वाटपसुद्धा आज संध्याकाळपासून सुरू होणार आहे. तर माझी सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण तेरा, चौदा, पंधरा या दिवशी आपल्या सगळ्या परिवारासह यशवंत स्टेडियमला येऊन या महानाट्याचं आस्वाद घ्यावं. आणि रिच यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लाईफवर हे नाट्य बेस्ड आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की सगळ्यांनी सगळ्यांनी तेरा, चौदा, पंधराला यशवंत स्टेडियम येथे येऊन या नाटकाला उपस्थिती दाखवावी आणि आपला सहभाग नोंदवावा.
आयोजक सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र, जिल्हा व महानगरपालिका प्रशासन. तर चला यशवंत स्टेडियम.